बुलढाणा IPL मॅचवर सट्टा, दोन जणांना स्थानिक गुन्हे शाखेनं केली अटक. सध्या IPLच्या क्रिकेट मॅच सुरू आहेत, त्यामुळे सट्टेबाजी वाढ झाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं बुलढाणा शहरातील संभाजीनगर येथील दोघांना अटक केली आहे. पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक लांडे व सुनील अंबुलकर यांच्या आदेशानं कारवाई केली जात आहे. काल रात्री बुलढाणा शहरातील संभाजीनगर येथील दोन घरात जुगार खेळत होते. IPLच्या हारजीतवर अवैधरित्या जुगार खेळताना पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. त्यांच्याकडून LED 15,000, दोन मोबाईल 27,000 रुपये असा एकूण 42,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी जगदीश देवीदास भोसले वयवर्ष 47 तर रवी देवीदास भोसले वयवर्ष 44 राहणार संभाजीनगर बुलढाणा या दोघं भावांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही माहिती अशोक लांडे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा यांच्याकडून प्राप्त.
काल दिनांक 13/4ला बुलढाणा शहरमध्ये संभाजीनगरमध्ये काही इसम IPLचे जे सध्या क्रिकेट सामने चालू आहे याच्यावर सट्टा लावून हार जीतचा म्हणजे गेम खेळतात, अशी गोपनीय माहिती आमच्या पोलीस पथकाला मिळाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री अन्सारी सर यांच्या मार्गदर्शनात आणि आदेशाने पथकाने संभाजीनगरमध्ये रेड केली. त्यामध्ये दोन इसम मिळून आले. त्यामध्ये आरोपितांकडनं मोबाईल, LED TVs आणि इतर जे इलेक्ट्रॉनिक ॲक्सेसरी आहे ते जप्त करून त्यांचे बँक अकाउंटच्या डिटेल्स संदर्भात सुद्धा माहिती घेतली. त्याच्यामध्ये काही कॅश ट्रान्झॅक्शन खेळासंदर्भात झालेली आहे. दोन्ही आरोपितांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करून ते पुढील तपास बुलढाणा शहर पोलीस आता करीत आहेत.
किती मालमत्ता जप्त
त्याच्यामध्ये 42,000ची मालमत्ता सध्या आम्ही इलेक्ट्रॉनिक त्याच्यामध्ये जप्त केली.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.